हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Holistic. Holisticचा मराठीत अर्थ सर्वकष स्वरूपाचा, रुग्णाचा रोगाच्या शारीरिक निदानपुरतीच मर्यादित न ठेवता संपूर्ण तपासणीवर आधारलेली औषध योजना होत आहे. Holisticला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She has a holistic approach to life. दुसरा वाक्य आहे, My doctor takes a holistic approach to disease. तिसरा वाक्य आहे, She sent him books on holistic medicine and nutrition. चौथा वाक्य आहे, Ecological problems usually require holistic solutions.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.